एकविरेला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरांपासून महामंडळाच्या बसने कार्ल्या फाट्याला उतरता येतं. तिथे रिक्षाने 20-30 रुपयात थेट पायथ्याला पोहोचता येते. आणि तुम्ही जर आमच्यासारखं प्रायव्हेट व्हेकल करून आले असतील तर या दोन्ही शहरांपासून जुन्या मुंबई पुणे हायवेवरून थेट मंदिराच्या पार्किंगपर्यंत जाता येते. तर ट्रेनचं ऑप्शन स्वस्त आणि परवडणारं आहे. मुंबईवरून लोणावळा आणि इथून पुणे लोकल ते मळवली स्टेशनला उतरता येतं. तर पुण्यावरून लोणावळा या लोकलने अवघ्या 15 ते 20 मिनिटात मळवली स्टेशनला उतरता येतं. मळवली स्टेशनच्या बाहेर रिक्षांच्या रांगा असतात. ग्रुपमध्ये असाल तर 200 ते 250पर्यंत चार्जेस होतात. एकटे असाल तर प्रत्येकी 50 रुपये. हायवेच्या असणाऱ्या कमानीपासून आपल्याला थेट डोंगराच्या पायथ्याशी पोचता येतं.
तुम्ही बघू शकता, हे आमचे मागचे वीर कसे झोपले आहेत. आम्ही दोघंच जागे आहेत. हा एक झोपलाय आणि स्नेहा पण झोपलाय. आमचा भाई एक जागा आहे, तो कार चालवतोय म्हणून सर्व झोपले आहेत. काय फायदा अशा ट्रिपचा? चुत्या लगत. नमस्कार, आज आम्ही निघालो आहे एकवीरा आईचे दर्शन घ्यायला.
आणि आम्हाला खूप लेट झालाय तरी बघू आता.
केवढं लेट झालाय काय माहित.
तरी बघू आता.
स्नेहामुळे आम्हाला लेट झाला.
माझ्यामुळे काय झालंय?
नमस्कार, मी Sneha Gawas माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आम्ही आता पोचलो आहे एकवीरा माऊलीचं दर्शन घ्यायला. थोडेच अंतर चाललो की मंदिराच्या पायथ्याला एकवीरा देवी पायथा मंदिर लागते. ज्या व्यक्तीला काही कारणास्तव गडावर जाऊन आईचं दर्शन घेता येत नाही, त्या भक्तांसाठी आई एकवीरा गडाच्या पायथ्याला आली असे स्थानिक लोक सांगतात. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात. या मंदिरामध्ये पशुबळी देखील देण्याचा रिवाज आहे. बकरी, कोंबडी यांसारख्या इतर काही प्राण्यांचे सुद्धा बळी इथे दिले जातात. या देवीकडे चमत्कारी शक्ती आहे अशी भाविकांची मान्यता आहे. छोटेखानी मंदिरात आई एकविरेची प्रसन्न अशी मूर्ती आहे. या पायी प्रवासाची सुरुवात आई एकविरेच्या दर्शनानेच होते. पायथा मंदिराच्या मागच्या बाजूनेच गडावर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. एकवीरा माऊलीचा उदो उदो करत आई एकविरेच्या दर्शनासाठी दर्याचा राजा अगदी वाजत गाजत येतो आणि या वाद्याच्या तालावर सर्वजण वय विसरून ठेका धरतात. महिलांचा सहभागही उत्स्फूर्त असतो, म्हणूनच तर या दर्याच्या राजाला उत्सवप्रिय असे म्हटले जाते.
चला तुम्ही काय रे करता?
मंदिराच्या समोरच देवीचा नगारखाना आहे. या नगारखान्यामध्ये आईसाठी नगारा वाजवला जातो. एकवीरा आईच्या समोरच दर्शन मंडप आहे. आपण दर्शन बारीला लागतो. एकवीरा देवी काय आहे, तिला पाहण्यासाठी एवढे भाविक का गर्दी करतात, तर जाणून घेऊया आपण. महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठे प्रमुख मानली जातात. त्यापैकी पार्वती, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकवीरा देवी आहे. अशा प्रकारे आमचा ग्रुप रांगेत उभं राहून दर्शनासाठी जात होता. वेहरगाव कार्ला गडावरील आई एकवीरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे लोक येथे देवीच्या पूजेसाठी येतात. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबर एकवीरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील लोकांकडून सुद्धा होते. तसेच काही कुणबी समाजाच्या शाखेतील लोकांचे कुलदैवत सुद्धा ही एकवीरा देवी आहे. थोड्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपण मंदिराजवळ पोचतो. मंदिराचं सोनेरी रंगाचं प्रवेशद्वार एकवीरा आईच्या जवळ आल्याचं ग्वाही देतं आणि आपण गाभाऱ्यासमोर मंदिरात प्रवेश करतो. आपण एकवीरेला कसं यायचं ते पाहिलं, आम्ही कसे आलो ते पाहिलं. तर आता बघूया आपण की एकवीरा मंदिरामागची कथा काय आहे. ही कथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकवीरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिथे त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरचा त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. दर्शन घेऊन झाल्यानंतर माझा ग्रुप आता बघूया काय काय घेतोय.
बोल, बार्गेनिंग कर ना.
आम्हाला 50.
मॅडम, थोडं कमी करून द्यायला सांगा ना त्यांना.
नाही नाही, आम्हाला 40ला भेटते मग.
नाही, थोडं कमी करून द्या ना.
जर तुम्ही सगळे एकत्र घेत असतील तर 40ला देतो एक.
नाही, खूप महाग पडते.
सगळे
जमते अक्षयला, जमते.
खूप महाग आहे.
लास्टचा स्टॉक उरलाय, पाहिजे तर सांगा.
हार्दिकने मला हे गिफ्ट दिलंय. हे बघ, हार्दिक.
माना घुसून द्या बस तिकडे आता थोड्या वेळ थांब. आईला तुमच्या बाजूबाजूच नाही.
हे गिफ्ट दिलं साक्षीने. तुझं दाखव, साक्षीने दिलेलं गिफ्ट.
मला काही नाही दिलं म्हणून आता आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी भेटलं मला. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सातबारा हॉटेलला. आता इकडे आम्ही जेवायचा विचार चालू आहे. आमचे सवंगडी आहेत ते विचार करतायत, अजून विचारच करतायत कधी बसणार, कधी जेवणार.
काय झालं?
मटन.
हा, मटनच.
हॉटेल सातबारामध्ये आम्ही पोचलो आहे. आता ह्याची उगाचच पटेली आहे.
तू रिव्ह्यू.
काय?
30 रुपयाला जो एकविरेला चहा पिला त्यापेक्षा 20 रुपयाचा पेट्रोल पंपाचा चहा मस्त आहे.
चला तर गाईज, आम्ही चाललो आहे आता घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.